INDIA AAPTAK समाचार, kadwa लेकिन सच.
देशासाठी सर्वोच्च त्याग करणाऱ्या शूर सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही परंपरा आणि त्याला आज आणखी एक अर्थपूर्ण पाऊल मिळालं. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाच्या वतीनं सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलन उपक्रमाचा शुभारंभ सोमवारी जिल्हाधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला माजी सैनिक, त्यांचे कुटुंबीय आणि प्रशासनातील अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंचावर बोलताना जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, हा निधी फक्त एक आर्थिक मदत नाही, तर सैनिकांच्या त्यागाप्रती आपल्या समाजाची अभिव्यक्त कृतज्ञता आहे. माजी सैनिकांच्या डोळ्यांमध्ये अभिमान होता आणि नागरिकांच्या चेहऱ्यावर जबाबदारीची जाण. ध्वजदिन निधी म्हणजे देशासाठी दिलेल्या रक्तघामाच्या किमान परतफेडीचं एक रूप आणि ती भावना आज इथं स्पष्ट दिसली. अहवाल भारती सवर्णे.
सर, काही जळगाव जिल्ह्यातले भाविक जे होते ते अपघातामध्ये एका भाविकाचा मृत्यू झाला आहे. नंतर काही जे जखमी भाविक असतील त्यांना प्रशासनातर्फे काय नेमकी मदत मिळाली आहे? ते भाविक किती वाजेपर्यंत जळगावमध्ये येत आहेत, काय माहिती सर?
आपल्या जळगाव जिल्ह्यामधून चौवेचाळीस भाविक हे अयोध्येला आणि गेले होते आणि तेथून येत असताना सुलतानपूर येथे त्यांचा सकाळी सहा वाजता अपघात झाला होता आणि त्यामध्ये चौवेचाळीस भाविक जे होते त्यापैकी एका भाविकाचा मृत्यू झाला होता आणि बारा भाविक जे जखमी होते त्यांना तात्काळ तिथे रुग्णालयामध्ये शिफ्ट करून त्यांना संपूर्ण जी लागणारी आवश्यक वैद्यकीय मदत होती ती देण्यात आली. त्यानंतर त्यांचा तिथे जेवणाचा आणि राहण्याची सर्व व्यवस्था करण्यात आली. त्यांना सुखरूप परत आणण्यासाठी रेल्वे सोबत पण कॉर्डिनेशन करण्यात आलं आणि ते कॉर्डिनेशन करून त्यांना एक एक्स्ट्रा बोगी लावून म्हणजे त्यांची विशेष व्यवस्था करून त्यांना इथे आणण्याबाबतची कारवाई केलेली आहे. ते आता चार वाजता आपल्या इथे पोहोचतीलच आणि त्या आणि त्यानंतर जे मृत्युमुखी पडलेले भाविक होते त्यांचा देखील मृतदेह आपल्या इथे प्राप्त झालेला आहे. त्यांचाही मृतदेह त्यांच्या परिवाराला सुपूर्द करण्यात आलेला आहे. प्रशासनाकडून सर्व प्रकारचं कॉर्डिनेशन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. सुलतानपूरच्या ॲडमिनिस्ट्रेशनकडून आपल्याला देखील खूप चांगल्या प्रकारची मदत प्राप्त झाली. तिथले कलेक्टर असतील, तिथले एडीएम असतील आणि विशेषतः तिथले जे एस डी ओ आहेत त्यांनी विशेष तिथे पूर्ण वेळ उपस्थित राहून या सर्व भाविकांची जी सोय आहे ती करण्यात आली. त्याच्यानंतर रेल्वे प्रशासनामार्फत देखील आणि आदरणीय रेल्वे मंत्री महोदय यांच्या कार्यालयाने देखील आपल्याला खूप यामध्ये तात्काळ मदत केली आणि त्यामुळेच आपण हे पूर्ण जे बोगी लावण्याचं आणि त्यांचं इथं सुखरूप परत आणण्याचं जे काम आहे ते तात्काळ करू शकलो आहे. तर या सर्व जे भाविक होते ते इथे आपल्याकडे चार वाजता आज परत येतील.
सर, आज ध्वजदिन निधी संकलनाचा जो कार्यक्रम आहे, शुभारंभ आहे, जिल्हाधिकारी महोदय यांच्या उपस्थितीत पार पडला.
नमस्कार, मी मेजर निलेश प्रकाश पाटील, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी, जळगाव. आज जळगाव येथील अल्पबचत भवन येथील अल्पबचत भवन येथे माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजदिन निधी संकलन शुभारंभ दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम पार पडला. ध्वजदिन निधी संकलनाचे उद्दिष्ट जे आहे, सेवेत असताना सैनिक हा आपल्या उमेदीचे वर्ष त्या देशसेवेसाठी घालवत असतो आणि त्यात तो ज्यावेळेस सेवानिवृत्त होतो, वयाच्या पस्तीस ते पंचेचाळीस वर्षाचा वयात सेवानिवृत्त होत असतो. सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याची पुनर्वसनाची जबाबदारी ही शासनाची आणि आपल्यातील प्रत्येक नागरिकाची असते. या भावनेला लक्षात ठेवून दरवर्षी ध्वजदिन निधी हा संकलित केला जात असतो. ध्वजदिन निधी संकलित केलेली जी रक्कम असते ती सैनिकांचा व त्यांच्या पाल्यांचा, अवलंबितांचा यांच्या कल्याणकारी योजना राबविण्याकरिता शासन हे करीत असतं. जळगाव जिल्ह्याला मागील वर्षी एक करोड बत्तीस लाखाचं उद्दिष्ट महाराष्ट्र शासनाने दिले होते आणि विहित काळात आपण ते उद्दिष्ट पूर्ण केले आहे. त्याबद्दल मी सर्व सर्व जळगावचे नागरिक ज्यांनी वैयक्तिक ह्या ध्वजदिन निधीकरिता संकलनाचं कृत संकलन करून कृतज्ञता सैनिकांप्रती दाखवली, तसेच शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे मी आभार मानतो. मी जळगाव वासियांना विनंती करू इच्छितो की काही नागरिक जे आहेत ते आपल्या लग्नाप्रित्यर्थ, काही मोठा कार्यक्रम असेल त्या प्रित्यर्थ सैनिक कल्याण सैनिकांच्या कल्याणाकरिता ध्वजदिन निधीला मदत करीत आहेत. तरी जास्तीत जास्त लोकांनी सैनिक कल्याणकरिता मदत करावी ही माझी विनंती आणि जळगाव वासियांना माझं आव्हान आहे की आपण सैनिकांप्रती कृतज्ञ आहोत आणि सैनिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत हे दाखविण्याकरिता फुल नाही म्हणून फुलाची पाकळी या स्वरूपात आपण ध्वजदिन निधी संकलनाला मदत करावी.
अ, सर, कोणाला जर ध्वजदिन निधी संकलनाला मदत करायची असेल ते कुठे ही रक्कम देऊ शकतात आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात देऊ शकतात का?
ध्व- हो, नक्कीच. याचे आपल्याला जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयात येऊन आपण प्रत्यक्षात ध्वजदिन निधीला मदत करू शकतात. तसेच कलेक्टर अँड प्रेसिडेंट, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय जळगाव ह्या नावाने धनादेश देऊन देखील आपण याला मदत करू शकतात. क्यू आर कोड उपलब्ध आहे. क्यू आर कोडद्वारे देखील आपण ध्वजदिन निधी संकलनात मदत करू शकतात आणि एक रुपयापासून तर आपली मदत जेवढी आहे त्याकरिता आपण याची पावती घेऊन हा I T करमध्ये देखील याचा आपल्याला फायदा होतो.
INDIA AAPTAK समाचार, kadwa लेकिन सच।